औदुंबरावत एका शूर योद्ध्याची विलुप्त कहाणी. पुढील भाग. कंद, पिंपळ, आंबा, कडुनिंब या झाडांची पाने सकाळच्या गार हवेच्या मंद लहरीवर डोलत होती. जमिनीवर निसर्गाने आच्छादित केलेले लव्हाळी हरळीवर रात्रभर पडून गेलेले दवबिंदू सूर्याच्या कोवळ्या किरणांनी मोत्यासारखे चमकत होते. नागमोडी वळणाच्या एका ओढ्याने जमिनीला दुभागले होते. त्या ओढ्याने बहुतांश पाणी आटले होते. फक्त दगडातून पाझरून वाहणारे स्वच्छ नितळ पाणी तेवढे वाहत होते. ओढ्याच्या कडेने झाडाची गर्दी झाली होती. त्यांच्या हिरव्यागार पानामुळे सूर्याची किरणे ओढ्याच्या पाण्याला स्पर्श करू शकत नव्हती. त्यामुळे ओढ्याचे पाणी अगदी गार असणार यात शंका नव्हती. त्या नितळपणे वाहणाऱ्या पाण्यात बगळे ध्यानस्थ मुनीप्रमाणे एका पायावर उभे राहिले होते. पाण्यातील चमकदार छोट्या मत्स्यांवर ते चोचीने नेम धरत होते. त्या ओढ्याच्या काठाला लागून असलेल्या आंब्याच्या झाडावर एक फांदीला टेकून धनुष्यावर तीर लावून एक डोळा बंद करून बाजूच्या झाडावरून इकडून तिकडे पंख फडफडवत नाचणाऱ्या काळ्या चिमणीवर वीरबाहू नेम धरण्याचा प्रयत्न करीत होता. मानेवर रुळणारे त्याचे केशसंभार मंद हवेने भुरभुर उडत होते. काळ्याभोर दाढी मिशांनी त्याचा गोरापान चेहरा उठून दिसत होता. खांद्यावर आणि पाठीवर जुन्या जखमांच्या खुणा होत्या. विस्तृत छाती, मानेवर मांसाची कांब, भारीभक्कम दंड यामुळे त्याचे शरीर आकर्षक दिसत होते. दंडावर सर्पाच्या मणक्याची माळ बांधली होती. सर्पाच्या मणक्याचा त्याच्या कबिल्यात आभूषण म्हणून वापर करत असे. वीरबाहूने कमरेला बांधलेले गेंड्याचे चर्म गुडघ्यापर्यंत लोंबकळत होते. शेंड्यावरच्या फांदीवर लेटून एक पाय समोरच्या फांदीवर अडकवून ज्या मुद्रेत वीरबाहू नेम धरून उभा होता त्या मुद्रेत तो अतिशय देखणा दिसत होता. जर एखाद्या स्त्रीने त्याला या क्षणाला पाहिले तर पाहतच ती त्याच्या प्रेमात पडेल. भवरी कबिल्यातील सर्वात सुंदर मुलगी होती. ती वीरबाहूच्या प्रेमात पडली होती. वीरबाहूसुद्धा तिच्यावर अतोनात प्रेम करत होता. वीरबाहूने नेम धरलेल्या त्या काळ्या चिमणीमध्येही त्याला भवरीच दिसत होती. भवरीसारखी नखरेलपणे ती चिमणी नाचत होती. मधुर स्वरात चिवचिव करीत होती. वीरबाहूला रात्रीचे काळ्या चिमणीवर आधारित कबिल्यातील त्या पुरुषांनी गायलेले गाणे आठवले. अशाच नखरेल चिमणीला उद्देशून ते गाणे होते. तू काळ्या चिमणीप्रमाणे नखरेल असल्याचे वीरबाहू रात्री भवरीला खुणावत होता. ते आठवून त्याच्या ओठावर नकळत हास्य खुलले. त्याने त्या चिमणीवरील नेम काढला. धनुष्याचे तोंड खाली गेले आणि त्या चिमणीचा नखरेलपणा मन भरून पाहू लागला. भवरीचे नखरे कुठं त्या चिमणीपेक्षा निराळे आहेत?
सतत ती तिच्या मादक नजरेने घायाळ करत असते. एकदा बोलायला लागली की खूप बडबड करते आणि जवळ गेलो तर लाजून निघून जाते. माझ्यावर खूप प्रेम करते, पण तितकी सतावते सुद्धा. माझ्याजवळ यावं असं तिला वाटत नसेल का? मी तर उत्तम शिकारी आहे. शरीरयष्टी इतरांच्या तुलनेत अतिशय आकर्षक आहे, तरीही तिला माझ्याजवळ यावंसं वाटत नाही. का ती तिच्या मनावर सतत आवर घालत असते? काय खूळ भरलं तिच्या डोक्यात तीच जाणे. वीरबाहू ज्या झाडावर बसला होता त्या झाडावर पांढऱ्या फुलांच्या वेलीने वेढे घातले होते. त्याच्या अगदी कपाळाजवळ वेलीवर उमललेले पांढरे गुलाबी पुष्प त्याच्या दृष्टीस पडले. त्याने पाठीवर लटकवलेल्या भात्यात हातातील धनुष्याला लावलेले बाण टाकले. धनुष्याला खांद्यावर लटकवत त्याने पुष्पांच्या गुच्छातील एक पुष्प खुंडले. डोळ्यासमोर धरून त्या पुष्पाला न्याहाळून पाहत होता. अचानक वातावरणात जुईच्या फुलांचा सुगंध दरवळला. वीरबाहूला नवल वाटले. हे पुष्प आतापर्यंत वेलीवर होते तेव्हा त्याच्यातून वेगळाच गंध पसरत होता. मी खुडल्यानंतर असा सुगंध का बदलला? कदाचित जुईचा सुगंध. हा सुगंध ओळखीचा आहे, खूप जास्त ओळखीचा. वीरबाहू स्वतःशीच बोलत होता. भवरीचे आवडते पुष्प जुई आहे, म्हणून ती तिच्या दंडावर जुईची माळा नियमित बांधायची. वीरबाहूने हातातील पुष्प आणखीन नाकाजवळ नेले. दीर्घ श्वास घेऊन नीट हुंगून पाहिले. त्यातून वेगळाच सुगंध येत होता. तो जुईचा गंध मुळीच नव्हता. त्याने ते पुष्प नाकाजवळून दूर केले. आता त्याला जुईचा गंध पुन्हा जाणवत होता. याचा अर्थ भवरी. ओठातल्या ओठात पुटपुटत त्याने झाडाची पाने हळूच नजरेसमोरून हटवली. भवरी ओढ्यातील नितळ पाण्याला ओंजळीने मोठ्या भोपळ्यात टाकत होती. ओंजळीने पाणी भरताना ओढ्यातील नितळ पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून गालातल्या गालात हसत होती. तिच्या गालावरची खळी अतिशय सुंदर दिसत होती. झाडाची पाने हवेने हलल्यावर सूर्याचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर टिपक्याप्रमाणे पडत होता. लोण्यासारखी तिची त्वचा त्यामुळे आणखीन उजळून दिसत होती. ओंजळीने पाणी भरण्यासाठी खाली झुकल्याने छातीवर बांधलेले केसाळ प्राण्याचे चर्मही किंचित खाली सरकले होते. भोपळ्यात पाणी भरून झाल्यावर ती पाण्यात प्रतिबिंब पाहण्यात रमली होती. तिने आंबाड्यावर लावलेले मोगऱ्याचा गजरा काढला आणि नाजूक बोटांना केसांमधून भवरीने खांद्यावरून पुढे घेतले आणि पाण्यात स्वतःचे सौंदर्य निरखून पाहत स्मित करत होती. वीरबाहू तिला न्याहाळत होता. त्याने वेलीवर उमललेल्या पुष्पगुच्छातील एक पुष्प पुन्हा खुडले.
भात्यातून बाण काढून बाणाच्या टोकावर वेलीचे ते पुष्प बांधले. अगदी श्वासाचाही आवाज न करता त्याने तो बाण धनुष्यावर धरला. हळूच धनुष्याची दोरी सोडली. धनुष्यातून बाण सोडल्यावर ते पुष्प त्या बाणाला अडकून होते. भवरी कमालीची दचकली होती. तोंडाला तळहाताने झाकत ती भीतीने किंचाळली. अचानक आलेले बाण पाहून ती गोंधळली होती. तिने आजूबाजूला पाहिले. दूरपर्यंत तिला कुणीच दिसले नव्हते. तिने तो बाण जमिनीतून काढला. बाणात अडकवलेले पांढरे गुलाबी पुष्प काढून हातात धरले. त्या पुष्पाकडे ती एकटक निरखून पाहत होती. बाहू? विचार करत भवरी पुटपुटली. भवरीला कळून चुकले होते, वीरबाहू इथेच कुठेतरी असावा. तो तिला न्याहाळत असेल. म्हणून तिने केसांचा आंबाडा बांधला. आंबाड्यावर मोगऱ्याचा गजरा लावला. स्मित करत आजूबाजूला पाहत तिने ते पांढरे पुष्प कानाच्यावर केसांमध्ये रुतवले आणि पाण्यात प्रतिबिंब पाहू लागली. उठून आजूबाजूला उत्सुकतापूर्ण दृष्टीने पाहत ती मोठ्याने म्हणाली, बाहू, बाहेर ये. इतका कसा रे बाणावर विश्वास? लागला असता तर मला? माझी शिकार करणार का हरणी समजून? लांब सडक वेलीला पकडून शेंड्यावरून उडी मारून वीरबाहू वेलीवर झुलत तिच्या पुढ्यात पोचला. उडी टाकून वेलीवरून जमिनीवर उतरला. काय हे? दोन्ही भुवया उंचावत भवरी म्हणाली. तिच्या केसांमध्ये अडकवलेल्या त्या पांढऱ्या फुलाकडे पाहत वीरबाहू म्हणाला, खूप सुंदर दिसत आहे. कोण? तू? नक्की? की ते पुष्प? तू या जंगलातल्या सर्व सुंदर पुष्पांची राणी आहेस. काहीही. हो, पण मला फक्त तुझी राणी बनायचं आहे. आहेसच, माझीच राणी आहेस. काहीही बाहू, राणी अशी नसते. राणी तर सुंदर असते. ती एका नगराच्या राजाची पत्नी असते. मी आत्याकडून ऐकले आहे. आत्याला बरं माहिती आहे राजा राणीबद्दल. मला तशी राणी बनवशील? तू राजा झाल्यावर तुझ्या सेवेसाठी मी दासी नाही ठेवणार हं, मीच सेवा करीन. आत्या सांगत होती, दासी राजाला मोहित करतात आणि राजाला राणीपासून लांब नेतात. वीरबाहूचे भवरीच्या बोलण्याकडे फारसे लक्ष नव्हते. बोलताना नाजूकपणे हसणाऱ्या तिच्या ओठांना तो पाहत होता. भवरी नुसती बोलत होती. तिची ती सवयच होती. एकदा बोलायला सुरुवात केल्यावर न थांबता ती बोलत राहायची.
भवरीला एकटे बघून वीरबाहूने तिला आपल्या बाहुपाशात ओढले. क्षणाने भवरी भानावर आली. तिने हिसका देऊन वीरबाहूच्या मिठीतून स्वतःची सुटका केली. थोडे लांब सरकून तिने वीरबाहूकडे व्यथित होऊन पाहिले. तिचे डोळे पाणावले होते. माफ कर, खजील होऊन मिटलेल्या पापण्या उघडत वीरबाहू म्हणाला. पाणावलेले डोळे पुसत भवरीने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, बाहू, हे करण्यासाठी विवाह करावा लागतो. ठाऊक नाही का तुला? भवरी व्यथित झाली होती. ते पाहून वीरबाहू गुन्हेगारासारखा फक्त उभा होता. भवरीला दुखावलेले पाहून त्याचे अंतःकरण भरून आले होते. पुन्हा तिला मिठीत घेऊन तिची समजूत घालावी असे त्याला वाटत होते. भवरीने जमिनीवर पडलेला बाण झटदिशी उचलला आणि वीरबाहूच्या अंगावर फेकला. भवरी, माझी राणी, माफ कर ना मला. माझी जंगलाची राणी, पुष्पांची राणी. भवरीने पाण्याने भरलेला भोपळा उचलून कमरेवर ठेवला आणि क्षणभर नाराजीने वीरबाहूकडे पाहून तिथून शांतपणे निघाली. भवरी, तू आहेसच इतकी सुंदर. तुझ्या इतक्या जवळ आल्यावर संयम कसा राहील? माफ कर मला. अगं मीच तुझ्याशी विवाह करणार आहे, ठाऊक आहे ना तुला? भवरी, राणी, जुई. वीरबाहू लाडीकपणे तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता. वीरबाहूचे काहीही न ऐकता भवरी पटापटा पावले उचलून कबिल्याच्या दिशेने चालू लागली. तिलाही ठाऊक होते, ती जास्त वेळ वीरबाहूवर रुसून राहू शकत नव्हती. ती व्यथित नक्की झाली होती. तिला हे सुद्धा ठाऊक होते, वीरबाहू तिचा होणारा पती आहे. परंतु कबिल्यातील नियम तिने मोडला होता. विवाहापूर्वी पुरुषांच्या इतक्या जवळ जाणे याला कबिल्याच्या कायद्यात दुष्कर्म मानले जाते. भवरीच्या नाराजीने व्यथित होऊन वीरबाहू खडकावर बसला. त्याच्यापासून लांब अंतरावर पोहोचलेल्या भवरीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे तो हताश नजरेने पाहत होता. वीरबाहूची जीभ टाळूला लागली आणि मोठ्याने शीळ घातली. त्याची शीळ ऐकून कंबर लचकवत चालणाऱ्या भवरीचे पावले जागच्या जागी थबकली. शीळ ऐकून भवरी थांबल्याने वीरबाहूच्या चेहऱ्यावर हास्य खुलून आले. भवरी वळून पाहणार असा त्याचा समज होता, परंतु तो समज गैरसमज ठरला. तिने वळून पाहिलेच नाही. भवरीने केसामध्ये अडकवलेले पुष्प एका हाताने काढून नाकासमोर धरले. ओठांचा हळूच त्या पुष्पाला स्पर्श करून तिने ते पुष्प पुन्हा केसांमध्ये अडकवले आणि ती चालू लागली. वीरबाहू कबिल्याचा चढाव चढून वर आला. तो खजील झाला होता. स्वतःवर नाराज होता. काहीतरी प्रायश्चित्त करावे असा विचार त्याच्या डोक्यात भिनभिन करत होता. भवरी व्यथित झाली ही गोष्ट त्याच्या जिव्हारी लागली होती. तिच्या डोळ्यात आलेले पाणी त्याला पाहावले नव्हते. भवरीच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला तो स्वतः कारणीभूत होता.
जर इतर कुणामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले असते तर? ज्याने भवरीच्या डोळ्यात पाणी आणले त्याला त्याने केव्हाच यमसदनी धाडले असते. भवरी वीरबाहूच्या कृत्याने व्यथित झाली होती. कारण इतकी वर्ष तिच्या इच्छा असतानाही तिने तिच्या भावनांवर आवर घातला होता. हा तिच्या भावनांचा त्याग होता, जो त्याग तिने कबिल्याच्या कायद्यासाठी केला होता. ती कबिला प्रमुखांची कन्या होती. तीच कबिल्याचा कायदा मोडणार तर तिच्या पित्याचा मानसन्मानच मातीमोल होईल, हा तिचा विचार होता. या उलट वीरबाहूचे होते. कबिल्याचा कायदा मोडला होता याचे दुःख वीरबाहूला मुळीच नव्हते. कबिल्याच्या कायद्यांना तो शक्य इतके महत्त्व देत नव्हता. त्याची त्या कबिल्याच्या नियमांविषयी इतकी आत्मीयता नव्हती. जणू तो या कबिल्यात पाहुणा व्यक्ती आहे असाच कधीकधी वागायचा. स्वतःच्या वेगळ्या धुंदीत वावरणारा तो. त्याचा स्वभाव स्वच्छंदी होता. परंतु तरीही कबिल्यातील अगदी सगळी बायका माणसे त्याला जीव लावत असत. तो राजा असल्यासारखा त्याच्याशी वागत असत. ते पाहून वीरबाहूला कधीकधी प्रश्न पडायचा, जंगलाचा राजा तो आहे की त्याचे मामा? भल्या मोठ्या कंदवृक्षापासून अग्निकुंडासमोरून पुढे आला. त्याची पावले मंदावली होती. झाडावरून सुरेख आवाजात कोकिळ साद घालत होता. कबिल्यातील लहान पोरे एकमेकांच्या मागे धावत होती. कडुनिंबाच्या छोट्या छोट्या लवचिक फांद्यापासून बनवलेल्या धनुष्याला खांद्यावर लटकवून मोठ्यांचे अनुकरण करत खेळ खेळत होती. जंगलात जीवन जगावे कसे हे शिकवावे लागत नाही. लहान मुले मोठ्यांना पाहूनच शिकत असतात. धावता धावता ती लहान मुले एका झाडाआड लपून धनुष्यावर काडीचा बाण लावून एकमेकांच्या अंगावर सोडित होती. ते शिकारीचा खेळ खेळत नव्हती. तो त्यांच्या युद्धाचा खेळ होता. युद्ध जंगलात सहसा होत नाही, परंतु कधीकधी बाहेरील अतिक्रमणकारी येत असत तेव्हा त्यांच्या विरोधात कबिल्याचे युद्ध जुंपत असे. युद्ध खेळ हा त्या मुलांसाठी शौर्याचा खेळ होता. खेळातच त्यांचा अभ्यासही होत असे. एक लहान मुलगी नाजूक पावले उचलत तिच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबत खेळण्याचा प्रयत्न करीत होती. परंतु ती लहान असल्याने तिला तो खेळ उमगत नव्हता. ती त्या मुलांच्या मागे धावत होती. धावता धावता जमिनीवर कोसळली. उठून पुन्हा त्या मुलांमागे धावत सुटली. त्या मुलीला पाहून वीरबाहूला भवरीचे लहानपण आठवत होते. तीही अशीच खेळण्याचा अट्टहास करायची. खेळ जमत नव्हता तरी वीरबाहूच्या मागे मागे धावत असायची. एका मुलाला ते आवडत नसे, कारण लपून युद्धखेळ खेळायचा असेल तर भवरीच्या हळूहळू चालण्यामुळे त्याची टोळी पटकन सापडली जायची. म्हणून त्या मुलाने भवरीला आमच्या मागे खेळायला येऊ नकोस म्हणत जोरात धक्का दिला होता. भवरी जमिनीवर कोसळून रडू लागली होती. वीरबाहूला भवरीच्या डोळ्यातील अश्रू तेव्हासुद्धा सहन झाले नव्हते. म्हणून त्याने त्या मुलाला जमिनीवर लोळवत लाथबुक्क्यांनी मारले.
त्या मुलाच्या नाकातोंडातून रक्त वाहू लागले होते. तेव्हा कबिल्यातील लोकांनी वीरबाहूला ओरडून बाजूला केले. नाहीतर त्या मुलाचा वीरबाहूने जीवच घेतला असता. संथ पावलांनी चालत वीरबाहू बालपणीच्या आठवणींमध्ये हरवला होता. त्याचे डोळे पाणावले होते. इतक्यात ती लहान मुलगी चिमुकल्या पावलांनी धावत असताना जमिनीवर कोसळली. तिच्या गुडघ्यातून रक्त वाहत होते. ती रडू लागली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून वीरबाहू भानावर आला. लहान मुलीला पाहून आवेगाने ओरडला, राणी! वीरबाहूने धावत जाऊन त्या छोट्या मुलीला कडेवर घेतले आणि तो तिच्या जखमेवर फुंकर मारू लागला. वीरबाहूचे राणी हे शब्द कानावर पडताच भवरी झोपडीच्या बाहेर आली. कारण राणी नावाने तो तिलाच हाक मारायचा. तिने लगबगीने बाहेर येऊन पाहिले. वीरबाहू छोट्या मुलीला हसवत होता. हवेत वर फेकून झेलत होता. भवरी हसून वीरबाहूकडे पाहत होती. ती झोपडीबाहेरच्या कमानीला टेकून मधुमालतीच्या गुलाबी फुलांवर मान टेकवून चेहऱ्यावर स्मित करत वीरबाहूचे छोट्या मुलीबद्दलचे प्रेम पाहत होती. क्षणात तिच्या मनात विचार येऊ लागला. वीरबाहू भविष्यात तिच्या बाळालाही असंच हसवणार. कन्या झाली तर माझ्यासारखी आणि पुत्र झाला तर वीरबाहूसारखा. भवरीच्या विचार करत हसण्याकडे वीरबाहूचे लक्ष गेले. वीरबाहूने पाहिल्यावर भवरीने पटकन चेहऱ्यावरील भाव बदलले. नाक तोंड मुरडत तिने रुसल्याचा आविर्भाव आणला आणि मधुमालतीचे एक गुलाबी फूल खुडून झोपडीमध्ये गेली. वीरबाहू भवरीचे असे नखरेलपणे रुसणे पाहून स्वतःशीच हसला. त्याला कळले होते, भवरीचा त्याच्यावरचा राग निवळला आहे. ती अशी मुद्दाम रुसावा दाखवणारच. भवरी नाव तिचं. मला ती भवरासारखी फिरवणारच. या विचाराने गालातल्या गालात स्मित करत त्याने कडेवरील लहान मुलीला जमिनीवर उतरवले. इतक्यात त्याच्या नावाने त्याला कोणीतरी उच्चारत असल्याचा आवाज आला. वीरबाहू, वीरबाहू. वीरबाहूने हळूच पाहिले. झोपडीबाहेर धनुष्याला दोरी लावत असलेला फकीरा त्याला बोलवत होता. वीरबाहू फकीराजवळ गेला. भल्या पहाटे धनुष्य घेऊन कुठे गेला होतास? तशीही तुला एकट्याला शिकार करायला मुभा आहे. दहा माणसांची ताकद आहे तुझ्यात. अग्निकुंडाच्या बाजूला लटकवलेल्या वाघाच्या पार्थिवाकडे पाहत फकीरा हसत म्हणाला. फकीरा उठून उभा राहिला. हातातील धनुष्याची दोरी जोराने ताणून पाहिली. पाण्याच्या पृष्ठभागावर तरंग उठावे तशी ती दोरी काही वेळ हलत राहिली. दोरीची गाठ मजबूत आहे का हे तपासून पाहत फकीराने वीरबाहूकडे धनुष्य दिले आणि म्हणाला, बघ तपासून, काही वेळात शिकारीला निघायचं आहे. स्मित करत वीरबाहूने धनुष्य हातात घेतले. पाठीवर लटकवलेल्या भात्यातून त्याने बाण काढला आणि धनुष्याच्या दोरीवर चढवला. त्याने कंदप वृक्षाकडे पाहिले. त्या वृक्षावर त्याला एक साळुंखी दिसली. साळुंखीवर वीरबाहूने नेम धरला. वीरबाहू नेम धरण्यासाठी धनुष्य समोर करताच खेळणारी मुले त्याच्या भोवती गोळा झाली. वीरबाहूचा नेम त्यांना पाहायला मिळणार होता, म्हणून कमालीचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर उमटला होता. वीरबाहूने एक डोळा बंद करून गळ्यातून हुंकार काढत धनुष्याची ताणलेली दोरी सोडली. पापणी बंद होऊन उघडण्याच्या आत तो बाण त्या साळुंखीच्या मानेत घुसला. आकांत करत साळुंखी बाणासकट पानावरून फांदीवर, फांदीवरून जमिनीवर पडली. तिच्या आकांताकडे इतर पक्षीही किलबिलाट करत कंदवृक्षावरून उडाले. साळुंखी जमिनीवर पडताच तिला उचलायला लहान मुले धावत गेली. साळुंखीला हातात धरून उड्या मारू लागली. वीरबाहू, तुझा निशाणा उत्तम आहे. खरंच अप्रतिम. माझ्या बापाचाही असाच निशाणा होता. पण कुणास ठाऊक माझा निशाणा त्यांच्यासारखा का नाही? फकीरा म्हणाला. ते ऐकून स्मित करण्याऐवजी वीरबाहूचा चेहरा गंभीर झाला होता. त्याची नजर स्थिर झाली होती. फकीरा वीरबाहूचा गंभीर चेहरा पाहून बोलता बोलता शांत झाला. वीरबाहूच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, माफ कर वीरबाहू. वीरबाहू डोंगराच्या टोकाकडे हळूच पावले टाकत विचार करत चालू लागला. फकीरा त्याची माफी मागत त्याच्यासोबत चालत होता. वीरबाहू, तुझं मन दुखवायचं नव्हतं मला, फकीरा म्हणाला. फकीरा, का मला कोणी सांगत नाही माझा पिता कोण आहे? जिनं मला जन्म दिला ती माझी माता मला काही सांगत नाही, तर तुमच्याकडून काय अपेक्षा करू? डोंगराच्या कडेला एका झाडाला टेकून वीरबाहू उभा राहिला. वीरबाहू, काहीतरी कारण असेल असं समज. मी आता लहान नाही. मला माझं अस्तित्व कळायला हवंच. ही एक गोष्ट सतत मनात घर करत राहते. कधी कधी माझी माता एकटी बसून रडत असते. माझा पिता चांगला होता की वाईट ते तरी मला कळायला नको का? मला खरंच काही माहीत नाही. फकीरा बाहूची समजूत घालत म्हणाला. तू माझ्यापेक्षा वयाने मोठा आहेस फकीरा. माझा जन्म झाला तेव्हा तू किती वर्षाचा होता? वीरबाहूने विचारले. असेल सहा सात वर्षाचा, फकीरा उत्तरला. म्हणजे तुला माहीत असणार. सांग मला फकीरा, काय आहे माझा भूतकाळ?
आयुष्यभर तुझे उपकार विसरणार नाही. सगळ्यांनाच पिता असतो, मला का नाही? माझ्या मातेने गवतामध्ये पिवळ्या रंगाचं लांबलचक चकाकणारं वस्त्र लपेटून ठेवलं आहे. तसं वस्त्र कबिल्यात इतर दुसऱ्या स्त्रीकडे नाही. फक्त माझ्याच मातेकडे का? मला फारसं माहीत नाही. फक्त इतकं माहिती आहे, तू जिथं वाघाची शिकार केलीस तिथं औदुंबराच्या झाडाखाली तुझी माता बेशुद्ध होऊन पडली होती. तुझा नुकताच जन्म झाला होता. तू जे सांगत आहे ते वस्त्र आणि काही पिवळ्या चकाकणाऱ्या माळा तेव्हा तुझ्या मातेच्या अंगावर होत्या. तुझ्या मातेच्या अंगावर सर्व दूर फोड उमटले होते. कसली तरी व्याधी झाली होती. भंवरसिंग आणि कबिल्यातील माणसं शिकारीसाठी गेले तेव्हा त्यांना तुझ्या रडण्याचा आवाज आला. भंवरसिंग यांनी वनदेवतेसमोर तुझ्या मातेला बहीण मानलं. तुला आणि तुझ्या मातेला सगळ्यांनी उचलून कबिल्यात आणलं. गंगाबुवानं सगळ्या जंगलात फिरून बुटी गोळा केली आणि तुझ्या मातेचा आजार बरा केला. तुझी माता कोण आहे याचं रहस्य फक्त मातेला आणि भंवरसिंग यांनाच माहिती आहे. तुझ्या मातेला सतत याबाबत विचारूही नकोस. तुझ्या मातेची तेव्हाची अवस्था मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे. आता आनंदात आहे तुझी माता. का का तिला भूतकाळ आठवायला भाग पाडतोस? मनात दडवून ठेवलेले फकीराने बाहेर काढले. इतकं दुःख भोगलं आहे माझ्या मातेनी. अशा वेळी माझा पिता तिच्या सोबत हवा होता, पण तो नव्हता. आणि मी अशा निर्दयी बापाला शोधण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु एक गोष्ट स्पष्ट झाली, मी आणि माझी माता मुळात आदिवासी नाही. विचार करत वीरबाहू निष्कर्षापर्यंत पोहोचला. जास्त विचार करू नको. तू आदिवासीच आहेस आणि उत्तम शिकारीसुद्धा. कशाला उगाच भूतकाळात डोकावतोस? सोड असला विचार. थोडा आराम कर. वीरबाहूची समजूत काढत फकीरा म्हणाला. हो. वीरबाहूने नुसताच होकार दिला. आणि कृपा करून मी तुला जे सांगितलंय याची खबर बापूला लागू देऊ नकोस. कान फोडेल ते माझे. फकीरा म्हणाला. काळजी करू नकोस, तू विश्रांती घे. वीरबाहू क्षुब्ध झाला होता. तू सुद्धा विश्रांती घे हां. दहा तरी डुक्कर मारून आणायची आहेत. धावपळ होईल. हो, वीरबाहूने शांतपणे उत्तर दिले. फकीरा धनुष्य खांद्यावर लटकवून चालता झाला. वीरबाहूचे मन मात्र अस्वस्थ झाले होते. डोंगरावरून घनदाट पसरलेल्या झाडाकडे तो पाहत होता. त्याची नजर स्थिर होती. मस्तिष्कात विचारांचे वादळ घोंगावत होते. का माझ्या पित्यानी मातेला असं मरायला सोडलं असेल? वेळेवर जर मामा आणि कबिल्यातले लोक पोचले नसते तर?
मला आणि माझ्या मातेला श्वापदांनी खाल्लं असतं. नियतीने मला जिवंत का ठेवलं असेल? मी मातेच्या दुःखाचा प्रतिशोध घ्यावा यासाठी? माझ्या शरीरात ईश्वराने असामान्य ताकद यासाठी दिली असेल का? हो, आता माझ्या जीवनाचा लक्ष्य प्रतिशोध हेच असायला हवा. माझ्या मातेचं रडून रडून आतापर्यंत जितकं रक्त जळलं आहे तितकं रक्ताचे अश्रू त्या माणसाच्या डोळ्यातून काढेन. मग तो माझा पिता असला तरी त्याच्यावर मला दया येणार नाही. जीवनातल्या संघर्षांना सामोरी जाण्याची खरी ताकद निसर्गाच्या शांततेत लपलेली असते. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.